नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशी बातमी घेऊन आलो आहोत जी थेट तुमच्या खिशावरती परिणाम करणार आहे. केंद्र सरकारने जीएसटी मध्ये केलेल्या बदलांमुळे गाड्या आणि बाईक्सच्या किमतीमध्ये प्रचंड अशी उलथापालथ झालेली आहे. काही मॉडेल्स दहा ते वीस हजारांनी स्वस्त झाले आहेत, तर काही कार्सवरती तब्बल दीड लाखांपेक्षा जास्त रुपयांची कपात झालेली आहे. आता गंमत म्हणजे हाय एंड बाईक्स मात्र उलट महाग झालेले आहेत. शेवटी नेमकं कोण किती स्वस्त झालं आणि तुमच्यासाठी ही नेमकी सुवर्णसंधी कशी ठरणार आहे, सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आता सुरुवात करूया दोन चाकी गाड्यांनी. तर दोन चाकी वाहनांवरती जीएसटी होता अठ्ठावीस टक्के, पण आता थेट तो अठरा टक्क्यांवरती आलेला आहे. म्हणजे काय, तर दहा टक्क्यांची थेट सूट. रॉयल एनफिल्डच्या बाईक्स मध्ये या कपातीचा सगळ्यात जास्त परिणाम दिसतो आहे. हंटर थ्री फिफ्टी वरती पंधरा हजार रुपयांची घट, बुलेट थ्री फिफ्टी वरती जवळपास अठरा हजार रुपयांनी स्वस्त आणि क्लासिक आणि मिटिओर थ्री फिफ्टी दोन्ही जवळपास वीस हजार रुपयांनी स्वस्त. तर गोवा एडिशन क्लासिक तर तब्बल वीस हजार रुपयांनी कमी झाला आहे. पण Interceptor six fifty, Continental G T आणि सुपर मेटिओर सिक्स फिफ्टी घेऊ इच्छिणाऱ्यांना मात्र पैसे जास्त मोजावे लागणार आहेत, कारण या मॉडेल्सच्या किमती पंचवीस ते तीस हजारांनी वाढलेल्या आहेत. आता होंडाच्या स्कूटर्स आणि बाईक्सवर देखील ग्राहकांना मोठा फायदा झालेला आहे. Activa one hundred and ten सात हजार रुपयांनी, त्यानंतर डिओ सहा ते सात हजार रुपयांनी, ऍक्टिवा एकशे पंचवीस आठ हजार रुपयांनी कमी झालेला आहे. हॉर्नेट टू पॉईंट ओ तब्बल तेरा हजार रुपयांनी स्वस्त, तर सी बी थ्री फिफ्टी मालिकेमध्ये अठरा ते एकोणीस हजार रुपयांची घसरण झालेली आहे. युनिकॉर्न सारख्या लोकप्रिय बाईक वरती जवळपास दहा हजार रुपयांचा फायदा झालेला आहे. आणि त्याचबरोबर मंडळी, हिरो मोटो कॉर्प कडून तर सरप्राईजेस आहे. देशभरातील सर्वाधिक विकल्या जाणाऱ्या बाईक्स पैकी एच एफ डिलक्स आणि स्प्लेंडर आता सहा ते सात हजार रुपयांनी स्वस्त झालेले आहे. ग्लॅमर एक साठ हजार रुपयांनी कमी, एक्स्ट्रीम वन सिक्स्टी आर वरती अकरा हजार रुपयांची कपात, एक्सपल्स आणि करिझमा सारख्या नव्या मॉडेल्स वरती तब्बल पंधरा हजार रुपयापर्यंतचा फायदा मिळतो आहे. म्हणजेच आता स्कूटर किंवा लो सीसी बाईक घेणाऱ्यांसाठी खरोखरच हा सर्वोत्तम असा काळ आहे. आता येऊयात कार सेगमेंटकडे, जिथे बदल आणखीन मोठा झालेला आहे. जीएसटी टू पॉईंट झिरो लागू झाल्यानंतर चार मीटर पेक्षा कमी लांबीच्या गाड्यांवरती सर्वाधिक कपात करण्यात आलेली आहे. यामुळे सब कॉम्पॅक्ट एस यू व्ही आणि हॅचबॅक सेगमेंटमध्ये पुन्हा एकदा जोश दिसणार आहे. होंडा अमेजच्या टॉप व्हेरियंट वरती तब्बल एक पॉईंट दोन लाख रुपयांची कपात झालेली आहे. टाटा अल्ट्रॉज वरती एक लाख रुपयांची घट झालेली आहे. टोयोटा टायझर वरती एक लाख अकरा हजार रुपयांची सूट मिळाली आहे आणि किया सिरॉस वरती एक लाख शहाऐंशी हजार रुपयांची सूट मिळाली आहे, जी या सेगमेंट मधील सर्वात मोठी आहे. स्कोडा कायलायकर वरती एक ते एक लाख अकरा हजार रुपयांची घट झालेली आहे. निसान मॅग्नेट वरती एक लाख रुपयांचा फायदा आहे. मारुतीच्या अरेना रेंजमधील अल्टो बेझा वरती एक लाखांपेक्षा जास्त सूट मिळाली आहे. महिंद्राच्या X U V three X वरती एक लाख छप्पन हजार रुपयांची कपात झाली असून अतिरिक्त फायदे देखील दिले जाणार आहेत. हुंडाईच्या वेन्यू वरती एक लाख तेवीस हजार रुपयांची घसरण झालेली आहे, तर एन लाईन व्हेरियंट वरती एक लाख एकोणीस लाखांनी स्वस्त झालेला आहे. त्यातून एक गोष्ट मात्र स्पष्ट होते की सरकारने जीएसटी कमी करून ग्राहकांच्या खिशाला दिलासा दिला आहे.
गाड्या आणि बाईक्स या दोन्ही सेगमेंटमध्ये स्पर्धा आणखीन वाढेल. कंपन्यांना देखील आतापर्यंत आकर्षक ऑफर देण्यासाठी भाग पडायला लागेल. म्हणजे जर तुम्ही स्कूटर, बाईक किंवा कार खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी खरोखरच एक गोल्डन चान्स आहे. तर मित्रांनो, माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.